मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रेलरची तीन वाहनांना धडक, चालकाचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रेलरने पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या कंटेनर, टेम्पो ट्रेलर या तीन वाहनांना जोरदार धडक दिल्याने चार वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात ट्रेलर चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जात असताना ट्रेलर बोरघाटात ढेकूजवळ आल्यावर ब्रेक फेल झाल्याने पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक देऊन टेम्पो आणि ट्रेलर यांना घासून झालेल्या अपघातात चालक पवन कुमार याचा जागीच मृत्यू झाला. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.